नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Maharashtra Social News चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. धुळे जिल्ह्यातील कापूस व मका CCI खरेदी केंद्राची मर्यादा वाढवावी यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने जोरदार निदर्शने करण्यात आली. धुळे जिल्ह्यात 10.74, नंदुरबार 12.47 तर जळगाव जिल्ह्यात 13.33 आहे. धुळे जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात कापूस आणि मका पीक घेण्यात येत असते. त्यामुळे या CCI खरेदी केंद्राची मर्यादा वाढवण्यात यावी अशी मागणी शेतकऱ्यांसह क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर शेतकऱ्यांच्या वतीने जोरदार निदर्शने करण्यात आली.
शेतकरी संघटनेच्या माध्यमातून आज आम्ही निवेदन देतो की आमच्या धुळे जिल्ह्याचे आवडते नेते जयकुमारजी रावल, पालकमंत्री आणि पणन व शिष्टाचार मंत्री, आपल्या धुळे जिल्ह्यात कापूस व कांदा आणि मका खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि शासनाने धुळे जिल्ह्यासाठी 10.74, जळगावसाठी 12.47 आणि नंदुरबारसाठी 13.33 मर्यादा दिली कापूससाठी, तसंच मकासाठी पण मर्यादा दिली. आणि एकीकडे कंपन्या म्हणतायत मका उत्पादक की हेक्टरी 100 क्विंटल मका पिकतो. आणि आम्ही विनंती करतो आमचे लाडके मंत्री साहेब, आपण धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, या पालक या नात्याने खानदेशातील शेतकऱ्यांना न्याय द्यायला पाहिजे, यांची मर्यादा वाढ करायला पाहिजे. आणि जी मोठी लूट सुरू आहे जिनिंग प्रेसमध्ये, ग्रेडर मंडळी व्यापारींच्या नावे शेतकऱ्यांच्या नावे पैसे कमवत व्यापारी मंडळी, त्यांना मुभा दिली जाते, त्यांचे माल ताबडतोब विकला जातो आणि शेतकरी मायबापाला ऑनलाईन करण्यापासून तर विक्रीपर्यंत त्याला कसा कुरडता येईल, कसा खाता येईल या पद्धतीने लूट सुरू आहे. याला आपण मंत्री महोदय साहेब आणि राज्याचे कृषी मंत्री साहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री साहेब थोडं आमच्या धुळे जिल्ह्यावर खानदेशच्या प्रश्नावर बोला. आज जी राजकीय दबावगिरीशाही सुरू आहे संपूर्ण महाराष्ट्रात, तेच चित्र खानदेशमध्ये सुरू आहे. कोणी शेतकऱ्यांवर बोलायला गेलं त्याला दाबलं मार जात आहे, त्याला हुकुमशाही पद्धतीने फोन येत आहेत, त्या कार्यकर्त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली जाते. याला सर्वस्वी जबाबदार आपण सत्ताधारी आहोत, कारण सत्ताधारी मंडळीच्या जीवावर तुटपुंजे रेती माफिया, रोड माफिया हे दादागिरी करतात. आमच्या बायको पत्नी मुलांना काही झालं तर सर्वस्वी जबाबदारी या राज्यकर्त्यांची आहे. आम्ही याच्यातून सांगू इच्छितो, जेव्हा आम्ही आवाज उठवतो आमच्या बायका मुलं वर धमकी, आम्हाला धमक्या दिल्या जातात, याची पण चौकशी करा. वंदे मातरम.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.